आज मेहकर येथे महायुतीची बैठक आहे, संपन्न होणार आहे आणि आपण भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहे, परंतु आज आपण या डोणगाव या ठिकाणीच उपस्थित असल्याबद्दल कारण काय?
कारण असे की आतापर्यंत या महायुतीमध्ये हा भाजपच्या या मेहकर मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये म्हणायला काही हरकत नाही, भाजपच्या कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला कधी कोणत्याही कार्यक्रमात हे बोलवत नाही. यांनी जाणीवपूर्वक आमच्या जिल्ह्याच्या नेत्या श्वेताताई महाले पाटील यांना या जिल्ह्याचे नेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आमदार आकाशदादा फुंडकर यांचे फोटो जाणीवपूर्वक या ठिकाणी गटबाजी करून डावलले आहेत. यांना गटबाजीचं आणि गटातटाचं राजकारण केल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. हे एक द्वेष भावनेनं राजकारण करणारे व्यक्तिमत्व शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी आज महायुतीची या ठिकाणी मेहकर येथे मेळावा बोलावला. या मेळाव्याला जर आमच्या नेत्यांना हे बोलवत नसतील तर आमचं काम काय? या लोकांनी कधीही आमच्या भाजपवाल्याकडून, भाजपच्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या जिल्ह्यामध्ये कोणत्याही सहकार्याची किंवा मतांची सुद्धा अपेक्षा करू नये. या ठिकाणी काम करत असताना मी जिल्ह्याचा 10 वर्षापासून जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि भाऊसाहेबापासून मी या कार्यकारिणीत एक महत्त्वाचं पद असताना मला या डोणगावमध्ये किंवा या भागात मेहकर तालुक्यात जिल्ह्यात जेव्हा कुठे शिंदे गटाचा कार्यक्रम झाला असेल, कुठेही यांनी कोणत्याही कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं नाही. द्वेष भावनेनं लोकांना या ठिकाणी भाजपच्या लोकांना वागणूक देणे आणि भाजप संपवण्याचं काम विशेषतः यांनी केलेलं आहे. त्यामुळे या खासदारांना आम्ही कोणत्याही प्रकारची मदत करणार नाही आणि या ठिकाणी सहकार्य करणार नाही. या ठिकाणी यांनी आमच्याकडून कोणतीही अपेक्षा करू नये. भाजपच्या भरोश्यात शिवसेनेच्या मतावर निवडून येतो. निवडणूक होईपर्यंत 2 महिने हे लोकांना मोठेपणा देतात, बोलावतात आणि नंतर लोकांना सूड भावनेने वागवतात. त्यामुळे यांच्यासोबत कोणीही राहणार नाही.
जर त्यांना या येणाऱ्या लोकसभेमध्ये जर त्यांना तिकीट मिळालं प्रतापराव जाधव यांना, तर बीजेपी यांना सहकार्य करणार का? म्हणजे अर्जुनराव पक्षाच्या आदेशाने करणार का तुम्ही?
पक्षाच्या आदेशाने तुम्ही काम करणार का?
नाही, पक्षाचा आदेश मुळीच नसतो. पक्षाचा आदेश या ठिकाणी यांच्यासाठी चालणार नाही. यांनी लोकांना कशी वागणूक दिली, यांनी लोकांचं काय काम केलं?
आता राज्यात व केंद्रात शिंदे गट व भाजपची युती आहे. आता तुम्हाला इथं डावलले गेलेलं आहे या मेळाव्यात, तरी पक्षाचा जर आदेश आला तर तुम्ही शिवसेनेच्या जी जागा सुटलेली आहे लोकसभेकरता खासदार प्रतापराव जाधव यांचं काम करणार का?
मुळीच नाही.
आम्हाला पक्ष आदेशही देणार नाही, कारण यांची वागणूक, यांची वर्तणूक ही पक्षालाही माहीत आहे आणि आम्हालाही माहीत आहे. यांनी ग्रामपंचायतच्या निवडणुकीपर्यंत भाजपचा एकही ग्रामपंचायत सदस्य निवडून आला नाही पाहिजेत असं यांचं वक्तव्य आणि यांची रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. आणि यांनी भाजपच्या लोकांना पाडण्याचं, ग्रामपंचायती पाडण्याचं, संपवण्याचं हे काम केलेलं आहे. त्यामुळे आज आता ही आमची कार्यकर्त्यांची आज निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याचा आज कार्यकर्त्याशी त्यांचं काम आहे आणि जसं त्यांनी आमच्यासोबत केलं, जशी जी वागणूक दिली तीच वागणूक आम्ही करणार आहे आणि आम्ही त्यांचं काम मुळीच करणार नाही.
मध्ये जर भविष्यामध्ये प्रतापरावजाधव यांनी जर बीजेपीकडून जर कमळावर उभे राहिले, तुम्ही काम करणार का?
कमळाचं चिन्ह त्यांना मिळण्याचा काही प्रश्नच येत नाही. कमळ चिन्ह हे एक स्वच्छ मोदीजींचं एक नावारूपाचं एक हे प्रतीक आहे आणि पक्ष हा आदराचा आहे, त्यामुळे अशा व्यक्तींना कमळ चिन्ह मिळण्याचा काही संबंधच येत नाही.
नाही, याचा काही जर दिला नाही तो जर देण्यात आला तर तुम्ही काम करणार का?
नाही, पक्ष देणारच नाही.
ते शिवसेना सोडून जर भाजपमध्ये दाखल झाले.
पक्ष ते तर 10 पक्ष बदलतील, 10 चिन्ह घेतील त्याच्या स्वार्थासाठी, ते तर कुठेही जातील, पण परंतु पक्ष त्यांना चिन्ह देणारच नाही.
जसं की
आणि चिन्ह द्यायचं तर आम्हाला पक्ष विचारेलच ना. आम्ही जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहे, आम्ही एक कार्यकर्ते आहे, आम्ही भाऊसाहेबापासून भाऊसाहेबाचे रात्रीच्या टायमाला आम्ही बॅनर राखलेले आहेत, यांनी भाऊसाहेबाचे रात्रीच्या टायमाला बॅनर फाडले आणि अशा लोकांना कमळ चिन्ह कसे मिळेल? आणि जर मिळायचं असेल तर आम्हाला विचारल्याशिवाय कसं मिळेल? आणि आम्ही पक्षाला ठाम सांगू की यांना कमळ चिन्ह देऊ नका आणि कमळाचा या ठिकाणी अवमान करून घेऊ नका.